नमस्कार. गोजोस्कोपच्या आजच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय थोडा गंभीर आहे. म्हणजे कर्नाटकात काँग्रेसचं सरकार स्थापन झालंय. कर्नाटकमध्ये गेल्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेला भाजपच्या नेत्यांचा भ्रष्टाचार हा विषय तिथे सर्वाधिक चर्चेला गेला. नो डाऊट तिथे भ्रष्टाचार झालेलाही आहे, त्यात काही कुणी नाकारायचं काही कारण नाही किंवा त्याचं काही आपण समर्थन करण्याचं आपल्यालाही काही कारण नाही. परंतु त्या भ्रष्टाचाराचं जे काही एक वर्णन तिथं केलं गेलं, प्रत्यक्षात वस्तुस्थिती थोडी वेगळीच होती. पण आता सत्तेवर आलेल्या काँग्रेसनं त्यावेळेला फ्रीबीज मोठ्या प्रमाणावरती जाहीर केलेल्या होत्या की आम्ही तांदूळ तुम्हाला देऊ, वीज बिलामध्ये सवलत हा विषय आहे, आणखी अनेक आहेत. नंतर Siddaramaiah यांनी मध्यंतरी अचानक घोषणा केली की तिथल्या ज्या K S R T C, म्हणजे आपली जशी एस टी आहे तशी त्यांची जी एस टी आहे K S R T C, Karnataka राज्य रस्ते सारिगे महामंडळ, तर त्या बसमधून महिलांना संपूर्णपणे मोफत प्रवास करता येईल. आता या फ्री बीजमध्ये गेल्या दोन वर्षात Siddaramaiah सरकारचं कंबरडं इतकं मोडलेलं आहे की विचारायची सोय नाही. साधारणपणे कोण्या एकेकाळी म्हणजे भाजप सरकार सत्तेवर असेपर्यंतच्या काळामध्ये तिथलं वीज मंडळ हे ना नफा ना तोटा, परंतु बऱ्यापैकी आर्थिक सक्षम होतं. गेल्या दोन वर्षामध्येच या फिरवीच्या नादानी त्या ते महामंडळ जवळपास मोडीत निघायच्या आता बेतावर आलेलं आहे. म्हणजे दिवाळखोरीकडे त्याची वा वेगानं वाटचाल सुरू आहे आणि आता नव्याने कर्ज काढणं हा त्यांच्या पुढे, कारण सरकारची हमी आणि सरकारला देणार कोण आहे. असंच तांदूळ वाटपाचा विषय आहे. तर सत्तेवर आल्यानंतर पहिल्या चार महिन्यातच त्यांच्या लक्षात आलं की आपल्याकडे तेवढा स्टॉकही नाही आणि द्यायचं तर पैसेही नाहीत. त्यामुळे Siddaramaiah तातडीनं धावत धावत मोदींच्याकडे गेले आणि आम्हाला कर्नाटकसाठी हे तुम्ही द्या अशी त्यांनी मागणी केलेली होती. म्हणजे खरं तर मतदार म्हणून आपण ह्या सगळ्या गोष्टींचा गांभीर्याने विचार करायला पाहिजे, कारण फ्रीबीज असं जेव्हा जाहीर केलं जातं तेव्हा सरकार किंवा त्या पक्षाच्या नेत्यांचं काही जात नसतं, तुमच्या माझ्यासारख्या टॅक्सपेयरच्या पैशांचा वापर करूनच ते दिलं जातं आणि त्याचं काय होणार आहे किंवा काय होतंय याचं एक चित्र आत्ता कर्नाटकमध्ये दिसतंय. मित्रांनो, पण हा विषय फ्रीबीज किंवा काही वगैरे तर ह्याचं एक पॉलिटिकल काही एक रिझन आपण समजू शकतो, परंतु कर्नाटक सरकारने आत्ता जो एक प्रस्ताव मांडलेला आहे तो मात्र संतापजनक आहे. कर्नाटकात साधारणपणे तेहतीस हजार मंदिरं आहेत ज्याच्यावरती सरकारचं थेट कंट्रोल आहे.
या तेहतीस हजार मंदिरांमध्ये आता सर तिथलं सरकार कर गोळा करणार आहे. म्हणजे ज्या मंदिरांचं उत्पन्न एक कोटीच्या पुढे आहे त्यांना दहा टक्के आणि ज्यांचं पन्नास लाख ते एक कोटी असं उत्पन्न आहे त्यांच्याकडून पाच टक्के कर अशा स्वरूपाचा प्रस्ताव तिथले जे अर्थमंत्री आणि आता उपमुख्यमंत्री असलेले डी के शिवकुमार यांनी मांडलेला आहे. म्हणजे या डी के शिवकुमारांच्या विषयी मी काही वेगळी मला पर्सनल माहिती आहे, कारण मी गेली दोन दशकं कर्नाटकच्या निवडणुका असतील किंवा कर्नाटक राज्य म्हणून मी रिपोर्टिंग केलेलं आहे, त्यामुळे तिथले अनेक नेते किंवा तिथले समाज व्यवहार, अर्थकारण याची मला बऱ्यापैकी माहिती आहे. म्हणजे रामकृष्ण हेगडे ज्या वेळेला मुख्यमंत्री होते तेव्हापासून खरं तर मी तिथे रिपोर्टिंग केलेलं आहे. पुढे एस एम कृष्णा आले, नंतर धरमसिंग आले, देवेगौडा स्वतः होते, त्यांचा मुलगा आहे कुमारस्वामी, Siddaramaiah आहेत. म्हणजे देवेगौडांच्या सरकारमध्ये Siddaramaiah उपमुख्यमंत्री होते त्यावेळेला ते त्यांच्या पक्षात होते आणि तिथून संतापून ते काँग्रेसमध्ये आलेले आहेत. म्हणजे हे सगळं स्थित्यंतर मी गेल्या दोन दशकात बघितलेलं आहे. परंतु यापूर्वी तिथं सत्तेवर असलेल्या धर्मनिरपेक्ष अशा पक्ष किंवा काँग्रेसच्याच नेत्यांनी कधीही या दिशेने कधी पाऊल टाकलं नव्हतं किंवा कधी विचारही केला नव्हता. तो मात्र त्यांनी या वेळेला केलेला आहे. आणि त्याची दोन कारणं म्हणजे एक तर सरकारकडे पैसा नाही विकास कामांसाठी, अहो विकास कामं राहू देत, आता जे पगार द्यायचे आहेत तर त्याच्यासाठीच सरकारकडे आता तूट जाणवती आहे अशी तिथली आकडेवारी सांगते आणि डी के शिवकुमार ते अनेक अर्थांनी सूचितही करत असतात. अशा या मंदिरांवरती कर लावून सरकार पैसा किती गोळा करणार आहे? म्हणजे त्याच्यातून लाखो रुपये तुम्हाला म्हणजे लाखो कोटी हजारो कोटी मिळणार असतील तरी सुद्धा एक वेळ समजू शकतं. मुळात खरं तर आपल्या देशामध्ये सगळ्या मंदिरांवरती ताबा सरकारचा आहे, त्यामुळे त्या मंदिरात जमा होणारे पैसे त्याचा विनियोग हा सरकारला तसाही करताच येतो. पण असं असतानाही तिथल्या Siddaramaiah सरकारनी हिंदू मंदिरांवरती जिझिया कर लावलेला आहे आणि आता पुन्हा दहा टक्के आणि पाच टक्के हा कर तिथं गोळा केला जाणार आहे. म्हणजे ही त्यांना हिंदू असल्याची शिक्षा दिली जाते आहे का? बर, कर्नाटकात फक्त हिंदू मंदिरं किंवा प्रार्थना स्थळं एवढंच आहे का? तिथं मदरसे आहेत, चर्च आहेत, अन्यही अनेक धर्मांच्या तिथे प्रार्थना स्थळं आहेत. मग त्या प्रार्थना स्थळांकडे पैसा नाही का? चर्चला देणग्या येत नाहीत का? मदरशांकडे पैसे येत नाहीत का? परंतु तिथे मात्र संपूर्ण डोळेझाक आणि हिंदू मंदिरांवरती मात्र जिझिया कर लावला गेला आणि त्याची एक रिसेंटमेंट आत्ता येतीच आहे. लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत. अर्थात हे केलं नसतं तरी सुद्धा माझं रिडिंग असं आहे की लोकसभेला तिथे काँग्रेसचा सुपडा साफ होईल. ते सांगायला कुठल्या ज्योतिषाची किंवा फार तज्ज्ञाची गरज नाही आणि मी तर तिथं दोन दशकं कामच केलेलं आहे, त्यामुळे मला माहिती आहे. आणि अशात त्यांनी हे दिलेलं आहे. म्हणजे मला काँग्रेसच्या जे कोणी सल्लागार किंवा काही कोणी असा आहे का हा एक तर प्रश्न आहे. कारण अशा लोकसभेसारख्या किंवा कुठल्याही निवडणुकीच्या तोंडावरती अशा स्वरूपाच्या काही घोषणा कुठलंच सरकार, कुठले नेते करत नाहीत. मग अचानक अशा स्वरूपाचा एक दिलेला आहे. त्याचा एक कंगोरा पण मी तुम्हाला सांगतो. म्हणजे दक्षिण भारतामध्ये अयोध्येतल्या राम मंदिराचं जे एकूण म्हणजे राम मंदिर अजून उभं आत्ता उभं राहिलंय आणि अजून ते होणार आहे, तर त्या राम मंदिराच्या सोहळा आणि तिथे राम येणं म्हणजे त्या रामललाची मूर्ती प्रस्थापित होणं या सगळ्याचा एक चांगला परिणाम हा दक्षिणेत आपल्याला दिसतो आहे. तो बऱ्यापैकी सुप्त असेल तरी सुद्धा दक्षिणेतले सनातन विचार मानणारे जे कोणी घटक आहेत ते काही सगळे भाजपचे मतदार आहेत असं मानायचं कुठेही कारण नाही, परंतु तो विचार मानणारे जे सगळे घटक आहेत त्या सगळ्या घटकांना हे सुखावून गेलेलं आहे आणि त्याचा काहीतरी परिणाम हा त्या निवडणुकांमध्ये सुद्धा आपल्याला तो सुप्त असेल पण तो दिसणार आहे. आणि कर्नाटकात तर हे सेंटिमेंट चांगलं स्ट्रॉंग आहे, म्हणजे हे आपण विसरता कामा नये. तर अशा परिस्थितीमध्ये हे मांडलं गेलेलं आहे. गेल्या आठवड्यामध्ये एका मुलाखतीमध्ये शिवकुमार आणि त्यांच्या पक्षाचे एक नेते, त्यांचं नाव विसरलो मी, परंतु त्यांनी असं सांगितलं की अयोध्येसारखंच मंदिर आम्ही आता कर्नाटकात बांधणार आहोत आणि मंदिरांमधून जो कर गोळा होणार आहे म्हणजे त्याचं आत्ता एस्टिमेट त्यांच्याकडून जे येत आहे ते एक ते दीड हजार कोटी वगैरे एवढंच आत्ता त्यांना समोर दिसतं आहे, म्हणजे त्याच्याहून जास्तही पैसे काही जमणार नाही. तर त्या धर्तीचं परंतु असं भव्य मंदिर आम्ही बांधणार आहोत आणि त्यासाठी मुळात हे पैसे आम्ही वापरणार आहोत. आता हे निर्लज्ज समर्थन आहे. एकतर अयोध्येतल्या राम मंदिरासाठी कुठल्याही सरकारनी या स्वरूपाचा कर लावलेला आपल्याला कोणालाही माहिती नाही, असं काही घटना नाही. लोकांनी स्वयंस्फूर्तीने दिलेल्या पैशातनं ते मंदिर उभं राहत आहे. मग इथे कर्नाटक किंवा आता कर्नाटक कशाला, आंध्रमध्ये आता जे काही एक मंदिराचं लोकार्पण आता होणार आहे, तिथे भूमिपूजन होणार आहे सॉरी, तर त्या भूमिपूजनासाठी सुद्धा म्हणजे त्या मंदिरासाठी सुद्धा मुळात लोकांनी पैसे दिलेले आहेत. तिथे रेवंत रेड्डी काँग्रेसचेच नेते आहेत, काँग्रेसच सरकार आत्ता आहे, त्याच्या आधी के सी आर यांचं सरकार होतं, तिथेही काय भाजप स्ट्रॉंग आहे अशातला भाग नाही. म्हणजे हे नेहमी टीका ही होते म्हणून थोडा हा भाग मी सांगतोय, परंतु लोक लोकवर्गणीतून पैसे देतात म्हणजे एरवी तुम्ही धर्माचा वापर कशासाठी करता असंच हे काँग्रेस किंवा लिब्रांडू सांगत असतात. आणि दुसरीकडे आता याच कारणासाठी आम्ही म्हणजे हिंदू मंदिरांवरती कर लावून या स्वरूपाचे आम्ही निधी गोळा करणार आहोत, हे निर्लज्ज समर्थन तिथलं Siddaramaiah सरकार करत आहे. हे अत्यंत गंभीर आहे. धरून चला आपण वादासाठी धरू की हे खरंच एक हजार कोटी या याच्यात जमा झाले, म्हणजे एकतीस तारखेपर्यंत किंवा आणखी पुढे दोन महिने त्याचं काय कॅल्क्युलेशन राहणार आहे, हे जमा झाले तरी मुळात त्यासाठीच हे पैसे वापरले जाणार आहेत का? त्याचं अकाउंटिंग करणं हे सगळं पुन्हा बाहेर यायला वेळ लागणार आहे. निवडणुका आलेल्या आहेत, काँग्रेसकडे निवडणुका लढवायला पैसा नाही, इथे द्यायला सरकारला पगाराला पैसा नाही, अशा वेळेला हे पैसे निवडणुकीसाठी जातील किंवा पगारासाठी जातील. मग फक्त हिंदूंवरतीच हा कर का, हा प्रश्न तिथे आता हळूहळू विचारला जातो आहे आणि याची रिसेंटमेंट ही मोठ्या प्रमाणावरती येते आहे.
यातून तिथे काँग्रेस कोणाचं लांगुल चालन करते आहे याच्याही बातम्या गेल्या दोन वर्षात आपल्याकडे आलेल्या आहेत, ते मी वेगळं काही सांगायची गरज नाही. म्हणजे एका परीनं त्यांचे नेते काँग्रेसचे हे भारत जोडो अशी यात्रा काढतायत, न्याय यात्रा अशी काहीतरी त्यांचं नाव देत आहेत आणि प्रत्यक्षात काँग्रेस समाजामध्ये दुहीचं फुटीचं राजकारण करत आहे, याच्याकडे मात्र कोणी लक्ष देतंय का? असेच मुद्दे थोडे घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत येतोय. याचं कारण हे की या लोकांचे करणी आणि कथनीमध्ये असलेलं अंतर, मग ते कुठल्याही पक्षाचे असोत, पण ते सुजाण नागरिक म्हणून आपल्यापर्यंत आलं पाहिजे, त्याचा विचार आपण करावा म्हणून आजचा हा सगळा प्रपंच केलेला आहे. मित्रांनो, कर्नाटकबाबत अजून खूप सारे तपशील देता येतील, पुढच्या काळात मी ते देणारही आहे प्रसंगोपात, कारण आता कर्नाटकात जी सुंदोपसुंदी आहे, म्हणजे आपल्याला माहिती असेल गेल्या म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या आधी जेव्हा भाजप सरकार सत्तेवर आलं त्याच्या त्यावेळेला कुमारस्वामींचं काँग्रेसनी काय केलं ते सर्वांच्या समोर आहे. आणि आता देवेगौडा, कुमारस्वामी आणि भाजप तिथे एकत्र आले. ते एकत्र आल्यानंतरही काँग्रेसनं जर दोन वर्ष चांगल्या पद्धतीनं राज्य केलं असतं, चांगल्या पद्धतीनं असं मी म्हणतो आहे, लोकांना विश्वासात घेणं, फ्रीबीज देण्याला सुद्धा काही मर्यादा असतात, परंतु ते सगळं करता करता to win the hearts of people असं कुठलंही काम हे सरकार करू शकलं नाही. मुख्यमंत्री कोण होणार, Siddaramaiah की डी के शिवकुमार, या मारामाऱ्या संपत नाहीत. आता तिथे काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खडगे आणि त्यांचा मुलगा प्रियांक त्यांचा एक गट आहे, हरिकुमार नावाचे अतिशय ज्येष्ठ नेते आहेत तर त्यांचा एक गट आता पुन्हा सक्रिय झालेला आहे. असा तिथे आता सुंदोपसुंदी ही गेली सहा महिने आणि आता दोन महिने तर ती फारच टोकाला जाताना दिसती आहे. त्यात काँग्रेसनी दलित असा एक फॅक्टर या खडगेंनी उभा केलेला आहे. मुळात हे सगळं करत असताना, हे दुहीचं राजकारण करत असताना आपल्या राजकारणाचा तोटा आपण करतो आहे हे भान सुद्धा काँग्रेसच्या नेत्यांना आज कर्नाटकात राहिलेलं नाही. त्यामुळे काँग्रेसचा लोकसभा निवडणुकीत तिथे पराभव झाला तर त्याला अन्य कोणीही जबाबदार नसतील तर काँग्रेसचं हे दुहीचं आणि त्यांच्या पक्षातल्या सुंदोपसुंदीचंच खरं तर एक कारण असेल. आणि आता this may not be the last nail in the coffin, परंतु ही एक काडी का असेना ही त्यांनी विरोधकांच्या हातात दिलेली आहे. अशा स्वरूपाचा जिझिया हा कुठल्याही धर्मावरती असो, तो फक्त हिंदू म्हणून नाही. आपल्याकडे म्हणजे राहुल गांधी सुद्धा आता रोज सांगतायत ते किंवा त्यांचे सगळे असे लिब्रांडू की लोकशाही बुडाली, संविधान बुडालं, मग आता इथं काय बुडालं, त्याच्याविषयी मात्र आपण मौन पाळतो. तर हे सुजाण नागरिक सगळं बघत असतात, जाणवत असतं, त्यांना बऱ्याचदा आवाज नसतो, पण निवडणुका हे त्यातलं एक कारण असं आहे की तिथे लोक त्यांचा अभिव्यक्ती दाखवत असतात आणि आता कर्नाटकात ती अभिव्यक्ती या निमित्ताने आपल्याला दिसणार आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला जरूर सांगा, तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, पाहत रहा GojoScope. धन्यवाद.